ना जवळ माझ्या, पण मला जरा पण नाही भुकला.
हा.
हा, ओळखली त्याने मला, ओळखली.
नाही भुकला.
टायगर, आता बघतोय मला. तू बर्थडे केलास ना?
भुकत ना, आता आवाज देतोय तुला.
हा हा, बर्थडे झाला ना तुझा?
म्हणतो मला चोळ चोळ.
अरे वा, मला बोलवलंच नाही तू. हा हा हा, मला नाही बोलवलं.
नाही म्हणा, माझ्या बर्थडेला नाही बोलवलो.
हा, नाही आलास ना? हा, मला बोलवलीच नाही. हा, काय का असा तू?
हो. रडतोय रडतोय तुला बघून.
हा, मग तुला काय खायला पण नाही आणला रे, काय नाही खायला आणला.
हं? हा, माझ्या पोराचा बर्थडे होता तर माहिती तरी पण आली नाही ना खायला घेऊन.
नाही ग, मला आठवणच नाही. हॉस्पिटलला गेले ना, मग तिथनं आली.
हा मग. हा तागुली.
जाऊन द्या, जाऊन दे, नंतर आणेल मी तुला. हा हा, नंतर आणेल.
हं.
हो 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 हो.
जाऊ दे जाऊ दे, हा जाऊ दे.
नाही नाही, नको रागू, नको रागू.
बघ कसा बोलतोय, बघ कसा बोलतोय बघ.
हा, रागू नका. मी किती महिन्याने आली तुला बघायला? हा, किती महिन्याने, किती?
डोळ्यात बघ, बघ त्या डोळ्यात पाणी बघ, बघ डोळ्यात पाणी बघ, बघ बघ कसा बिचाराचे पाण्याने डोळे भरलेत रे.
हा हा हा, किती?
पप्पी घे म्हणतोय मला, गळ्या गळे मिल, गले मिल, गले मिल, हा गले मिल असं आले ग.
गुणाचा बाळ हा, गुणाचा बाळ हा, लय गुणाचा, लय गुणाचा.
अगे बाई.
हा का?
नाही आईने खाऊ आणलं तागू, ना आणला बरं, जाऊ दे जाऊ ना आणलं.
हा हा, नाही नाही, नंतर आणेला, नंतर आणेला. आलं का बाबू आमा आला ना, बाबू आमा मग आणा सांग.
कधी कधी? मलाही मलाही पाहिजे आम्हाला.
मलय मलय मलय. मग आता मी कोणाकडनं तरी पाठवते हा, कोण आला तर.
हा पाव किलो. हा चालेल तागू, चालेल.
हां, देणार तुला. हां हां, चालेल ना? हां, माझ्या लक्षातच नाही आली, कुठं आली हॉस्पिटलच्या इथं ना.
हा बोल, हा बोल, हा.
हां,
मग माझा पोरगा कधीच विसरत नाही. हे एकच प्राणी असा आहे की कधी विसरत नाही.
मग छान आहे, छान.
बघ तू आज किती महिन्यांनी आली ग, जवळजवळ 8 1 महिने झाले असतील ना.
हो, आलेल तेवढीच, त्याच्या आधीच नाही.
पावसाच्या आधी आलेलीस, त्याच्या आधी आलेली, त्याच्यानंतर आई आलीच नाही.
हां,
पण बघ कसा ओळखला ना, याला म्हणतो वफादार प्राणी.
मग मग तू भुकला, भुकतोय माझ्याकडे जवळ आला.
नाहीतर माणसं खाऊन पिऊन बैमान झाली.
हा,
मला बोलाय जण बोलतात कमेंटमध्ये की ताई हाच एक प्राणी असा आहे की खूप वफादार आहे, पण
वफादार आहे, वफादार.
माणसं बैमान होतात आणि खरं आहे ते आहे ना.
हो.
पण हे प्राणी कधीच गद्दारी करत नाही. म्हणून मी माझ्या बाबल्याला जे करते ना माझी बाबली, आईला पाणी घेऊन आलाय है ना नातू, हा एक नातू. हा तुझं ब्लॉग बघ, ब्लॉग माहिती आहे
हा
ना. अरे माझ्या बाबली, आई आली ना तागुली, आई आली ना, आई आली ना, माझी आई आहे पण. ए समीर, आई माझी आहे ना तू?
हा,
आई माझी आहे.
माझे आहे, माझे.
तू कधी आली आई?
मी
सकाळपासून.
हम्म?
मी आली 12 वाजता.
12ला आलीस? मग आता वाजलेत बघ संध्याकाळी 7.
मग 12ला आली, मच्छी आणायला गेली, मच्छी आणली.
कुठली मच्छी आणली बाबा? बस तर बघ झाडू.
हा, बोंबील आणले, मांदेली आणली.
कुठून?
तिथं मार्केटात ना.
कोणच्या?
बाबू राहतो तिथं.
हा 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 हा.
हा, मग तिथनं आणली, ती बनवली आणि लगेच जेवलो आम्ही. आणि मग बाबू 2 वाजता गेला कामाला. बाबू कामाला गेला आणि मग मी कपडे घातले धुवायला, कपडे बिपडे धुतले, 3:30 झाले. मग गेलो तिकडं, येण वाढला.
माझी आई आली, माझ्या आईने खाऊ आणलं. हे बघ, आईने शेंगा आणल्या चोलून मस्त. आणि ह्याच्यात काय आणलंय? कलिंगड, आमच्या कोकणातले कलिंगड. बघतोय बघ कसा काय खुलजा सिमसिम. सुकी मच्छीवाले वरडतोय तो बाहेर.
मस्त एवढे चांगले बोंबील दिले बारीक बारीक.
त्याला वाटतंय लय खायला आणलंय माझ्यासाठी. अगं तो मगाचपासून वास घेतोय तिथं. काय हे? अरे हे झेब्रा झेब्रा, हे कलिंगड लय गोड असतात.
बाबू बोलतो ना ठीक आहे नाही बोलू दे.
नाही, लय गोलू आहे ना दागुली, हे गोलू आहे ना. चाटी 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 गबुली.
त्या पिशव्या दे इकडे दोन.
या पिशव्या पाहिजे तुला?
हा, अजून म्हणजे
ए इथे खातो दागुली, दे ना मग त्याला दाखव ना. आईने माझ्यासाठी दोन दोन कलिंगड आणले, पुन्हा कलिंगड.
चला आता, आता नाही भेटणार.
ए काय ग, आपण दबलाय, चल.
आता नाही.
हा खराब होणार हा बघा, इथून दबलाय.
ये ते आता गाडीत ना. मग ते काप काप त्याला.
हा काय काप
काप आणि काप.
काय स्टिक खाल्ली सकाळी, 2-3 खाल्ल्यात, आता जास्त देऊ नको. टिक्का लावलेला बघ माझ्या पोराला, हे बघ कसा लाल लाल.
कालच कालच कापलं, कालच संतोष मामाला.
काल तरी आली असती तर माझ्या पोराचा बर्थडेला.
अरे हो, बड्डेला मी पण येणार होती, पण मला माहितीच नाही ना, सकाळी बोललीच नाही.
मग नाही आलीस.
परवाच्या दिवशी बोलली असती ना तर काल मी बरोबर आले असते.
मला काय माहिती तू येणार आहेस ते.
तुला नाही बोललं, मला बोलावलं शुक्रवारी.
अरे माझ्या काय लक्षात नाही राहत ग, मी दिशाभूल झाले सांगते काय, माझ्या लक्षात राहत नाही.
तुझ्या पण दिशा भूल व्हायला लागली आहे ना.
हे बघ है ना त्याकडे मी जाऊ आई बोलो गावाला जाऊ, बघतोय बघ कसा.
मग छान आहे तो मसाला पण घेऊन ये. हा, मिरच्या घेऊन ठेवलेल्या आहेत 3 किलो.
मिरच्या पण घेतल्यात.
काल डेट तोडली, सुकून ठेवल्या.
हा हा
आणि आता मी येणार आहे 15 दिवसांनी, तेव्हा तुझ्या मिरची मसाला घेऊन ये.
हा हा बघ, हा बघ, हे बघ, याला समजलं.
हा टायगर, चला चला, आम्ही चाललो, चला चल, मला घालू आणा.
आई चालली टायगर, आई चालली, आई चालली बघ, तुझ्या माग माग येईल टायगर.
चल चल
ए मी जाऊ टायगर, तर मी जाऊ.
चल
हा आता मजा बघा.
चला. हा बघ सब घेतला बा आंघोळीला.
आई चल चल, आपण दोघी जाऊ, चल चला चला आई चल चल चल.
चला चला.
हा बघ.
चाललो आम्ही, आम्ही चाललो. हा, घेऊन जाऊ ना? हा, नेऊ ना, नेऊ ना. चला, आम्ही चाललो.
हा बघ, आमच्या मागे लागलाय त्या बा आई. ए ए थांब, नाही चालले, नाही चालले, लगेच बाहेर नको जाऊ, थांब.
टायगर बाय, चला.
जाऊ आई बरोबर.
चल, चल, चला. आपण जाऊ. चला. हा, मम्मी घेऊन जाते, घेऊन जाते. चल, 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 चल.
टायगर बचाव.
बस, हा, हा.
त्याला माहिती आहे खिडकीत उभा राहायला.
जाऊ.
बाय.
ए आई थांब, तुझा मोबाईल बिबाईल घेतला का? तो मोबाईल पिशव्या लगेच चालली. टायगर थांब. ए आई चालली, आई बघ, आई गावाला चालली आता.
बाय.
चला बाय बाय. आणि या टायगरचं बघा काय चाललंय, आईला बांधतोय बघा, आईशी बोलतोय कसा. कुठे कुठे आई कुठे गेली बघूया, आली का? द्या आवाज आईला. आई येते येते येते, थांब. ए आई कुठून जाणार आहेस?
चल.
अगं तो म्हणतो लगेच चालली ना तू, म्हणून तर रडतोय बघ.
येणार, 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 येणार.
येशील ना परत? येणार आहे, येणार आहे. गप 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 ती येणार आहे, परत येणार आहे, येणार आहे. गप गप, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, गप. ये मी तुला खाऊ देते, चल. तू पेला खातो? पेला ये, पेला देते या. गेली गेली ग, बघतोय बघ बघ. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. बघा बघा किती माणसाची त्याला हे आहे, है ना?
ये रे इकडं.
माणसं पाहिजेत त्याला, माणसं फक्त. कोणी जाऊ नका मला सोडून. किती मागं लागला बाबा, किती मागं लागला माझ्या आईच्या.
कोण गेलं रे?
मी जाऊ आई बरोबर गावाला जाऊ? चल ये, तुला खाऊ देते या. थांब ये, पेढा देतो, पेढा देऊ? थांब मी तुला पेला आणते. हा इथं पेढा आहे, आहे का? आहे आहे, थोडा आहे. सुप्रियाने त्या दिवशी पेढे आणलेले ना, त्यातले थोडेसे राहिलेत. आता बाबल्याला देते. बाबल्या खातोय का ना बघूया. खाणार बाबल्या माझ्या? बाबल्याला पेला लय आवडतो. या मोटू मोटू खातो, गोलू गोलू खातो. मस्ती लागती ना बाबू? अगं बया, पेढा कडक झाला आहे थोडासा. चाव.
पेडिग्री खायची का? आई गेलेली आहे गावाला. गावाला म्हणजे आता आई गावाला नाही जाणार, आता इकडे गेली बाबूकडं आणि मग तिथून सकाळी ती जाईल गावाला. तर टायगर बघा किती मागं लागला. टायगरला असं माणसं पाहिजेत, त्याला माणसांची आपुलकी आहे, माणसं पाहिजे, माणसांची जवळीक आहे त्याला, असं आहे. त्याला कसं कोणी लांब नका जाऊ, सगळ्यांनी माझ्याजवळ राहावा बेटा. आणि आई आली तर कसं लगेच ओळखलं त्याला, हे ना दागडी गेले आई आपली गावाला गेली. आता आई आलेली अशीच, तिचं जरा काम होतं म्हणून ती आलेली. काय काम होतं ते मी तुम्हाला नंतर सांगेन, तिचं काम झाल्याच्या नंतर असं. तर ती लगेच गेली. मग म्हणजे आज सकाळीच आलेली आणि 3 दिवसभर काय तिचं काम ते होतं ते केलं, पण काय अजून झालेलं नाही. तिला पुन्हा यायचं आहे. मग ती बोलली परत येईल. त्यामुळे कसं आहे, तर ती उद्या सकाळी परत जाईल, कारण तिकडे गावाला तो एक मोठा भाऊ आहे ना, मग त्याच्या खाण्यापिण्याचे वांदे होतात, म्हणून ती बोलली मी पटकन जाते आणि मग पुन्हा येईल नंतर असं. तर आईने काय केलं, आल्या आल्या तुम्ही म्हणाल ताई आईला काही दिलं नाही तुम्ही, आई आल्या, आई गावाला गेल्यावर तुम्हाला भरभरून देते. तर आईला मी इकडून मुंबईकडून काय देणार, म्हणजे तिला फक्त काय हे टप, तिला एक टप पाहिजे होता मला बोलली. तर तिला मला एक टप बोलली की मला एक टप घेऊन ठेव, गावच्या साईडला कसं कपडे वगैरे धुवायचे वांदे आहेत माझे, जरा मोठा टप दे मला. मी तिला एक टप घेऊन ठेवला. असं छोटं मोठं वस्तू काही काही दिलेल्या आहेत. आता इथं इकडचं मुंबईचा वानवळा खाण्यापिण्याचा हेच असतो. ती बोलली ते काही नको मला आता, आणि ती अचानक आली, मला पण माहीत नाही ती येणार आहे म्हणून, असं झालं. चला तर असं झालं. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. बाबुली बाय कर, बाय तू कर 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 बाय कर असा.